नमस्कार श्रोतेहो, आज आपण या व्हिडिओमध्ये फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि तुमचे नशीब कसे असेल हे पाहणार आहोत. तसेच फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक अनेक क्षेत्रात यशस्वी होतात का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. जर तुमचा जन्म कोणत्याही वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यात झाला असेल तर ज्योतिषशास्त्र सांगते की तुमच्याकडे दोन आश्चर्यकारक शक्ती आहेत. एक अंतर्ज्ञान शक्ती आणि दुसरी प्राप्त करण्याची क्षमता, ज्याला इंग्रजीमध्ये ग्रासिंग पॉवर म्हणतात. दोन. जग तुमच्या प्रामाणिकपणाचे आणि सरळ वागण्याचे कौतुक करते. तुम्ही नेहमी इतरांना मदत करण्यास तयार असता. तुमच्याकडे आकर्षणाचा अद्भुत शक्ती आहे. एक विचित्र प्रकारचा विचित्रपणाही तुमच्यात आढळतो. जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही इतके आनंदी असता की तुम्ही ते हाताळू शकत नाही आणि जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा तुम्ही खूप दुःखी असता. तुम्ही स्वतःभोवती एक गूढ निर्माण करता. तुम्हाला समजणे फार अवघड नाही, पण इतके सोपेही नाही. तुम्हाला कोणत्या गोष्टींवर काय काय वाईट वाटेल हे कोणालाच कळत नाही. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये श्री Swami Samarth न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने हा महिना नक्कीच आनंदात जाईल. तुमच्या मित्रांची संख्या खूप आहे. तुमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला प्रत्येक वयोगटातील आणि वर्गातील मित्र सापडतील, पण त्यांच्या तुमच्यावर किती प्र परिणाम होईल हे सांगणे कठीण आहे. असे समजून घ्या. मनाने सोपे, स्वभावाने अवघड ही तुमची सोपी व्याख्या आहे. तुमची भावनिकता तुमच्या करिअरमध्ये अडथळा आहे, यावर मात करणे अत्यंत गरजेचे आहे. प्रत्येकावर विश्वास ठेवणे ही तुमची कमजोरी आहे, त्यामुळे तुमची फसवणूक सहज होते. सात. काही फेब्रुवारीचे लोक इतके निष्पाप असतात की त्यांनी थोडेही वाचवले वाचवले तरी ते संपूर्ण जगात खळबळ उडवून देतात. तुम्ही नशिबापेक्षा कृतीने पुढे जाता. तुमचा स्वभावही रोमॅन्टिक असू शकतो, कारण तुमचा जन्म व्हॅलेंटाईन डेच्या महिन्यात झाला आहे. तुमचे प्रेम खूप खोल आणि शुद्ध आहे. निष्पाप आणि प्रामाणिक हृदयाइतके बाह्य सौंदर्य तुम्हाला आकर्षित करत नाही. नऊ. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांची एक खास प्रकारची आकर्षक शैली असते. या महिन्यातील मुली दिसायला सामान्य असतात, पण त्यांची बुद्धी कुशाग्र असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारची चमक आहे. प्रेमाच्या बाबतीतही त्यांचे नशीब चांगले असते. दहा. तुम्ही देखील असाल जो खूप लहान गोष्टी मनावर घेतो. तुम्ही चांगली प्रगती करा. फेब्रुवारीचे लोक सहसा डॉक्टर, लेखक, शिक्षक, चित्रकार, संगणक तज्ज्ञ किंवा नेते असतात. या व्यतिरिक्त इतर क्षेत्रात यश मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो.
नशिबाच्या बाबतीत वेळ क्वचितच आपल्या बाजूने असतो. फेब्रुवारी महिन्यातील लोक विवाहित असतील तर पतीपत्नीमध्ये अपार प्रेमाचा अनुभव येतो. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व मजबूत करण्यावर भर द्यावा आणि प्रत्येक परिस्थितीत आत्मविश्वास टिकवून ठेवा आणि काळासोबतच जीवनात आवश्यक ते बदल स्वीकारले पाहिजेत. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या व्यक्तीचा भाग्यवान क्रमांक चार, सात आणि नऊ आहे. शुभ रंग पांढरा, बेबी पिंक व मरून आहे. तुमचा भाग्यवान दिवस शनिवार आणि गुरुवार आहे. तुम्ही वनस्पती आणि सूर्याला पाणी अर्पण करा, यामुळे तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.